आज मिसळ खायची खूप इच्छा झाली, पण मिसळीचे भरपूर प्रकार आहेत ना, त्यातली ही केली पुणेरी मिसळ, म्हणजे घरगुती स्टाईलने केलेली ही पुणेरी मिसळ. तर यासाठी फोडणीचे पोहे वापरलेत आणि मिसळ केली आहे. तर याचा Rassa जो मी केला आहे ना, त्या रश्श्याबद्दल मला खास सांगायचं आहे. याला मिसळीचा कट पण म्हणतात. खरं तर ह्या रश्श्यालाच जास्त महत्त्व. आपल्याकडे तर मिसळीचे खूप प्रकार आहेत. नाशिकची वेगळी, मुंबईची वेगळी, पुण्याची वेगळी, कोल्हापूरची वेगळी आणि त्यातही कोल्हापूरची मिसळ आपल्याकडे खूपच प्रसिद्ध आहे. झणझणीत असते, त्यामुळे सगळ्यांना ती भरपूर आवडते. आणि मग प्रत्येक शहराची पण स्वतःची अशी मिसळ त्या त्या शहराच्या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. या चॅनेलवरचे व्हिडिओज बाकीचे आहेत तेही बघून घ्या. जर आवडले तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनेलला या सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओज आले की तुम्हाला लगेच समजतील. तर मी आज जी मिसळ करते आहे त्याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये रश्श्याची रेसिपी पूर्णपणे दाखवणार आहे. तर इथे मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि थोड्याशा तेलावर हे भाजून घ्यायचं आहे. याच्याबरोबर चिरलेला कांदा पण घ्यायचा आहे आणि तो पण छान भाजून घ्यायचा. खरपूस दोन्ही भाजून घ्यायचं. याचं आपल्याला नंतर वाटण करायचं आहे. तर हे खरपूस भाजून घेतलं की छान त्याचा खमंग वास येतो आणि चवही भन्नाट लागते. तुम्ही एकदा असं करून बघा. मिसळ जेव्हा कराल त्यावेळेला अशा प्रकारचं वाटण घालून बघा. आपण सगळे प्रयत्न जे करतो ते यासाठीच तर करतो, जास्तीत जास्त पदार्थ चविष्ट आणि स्वादिष्ट व्हावा आणि सगळ्यांना तो आवडावा. तर हे कांदा आणि सुकं खोबरं भाजून झालं आहे. तर हे मिक्सरला लावून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता पुढची तयारी करूया. तर रश्श्यासाठी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर इथे चिरून घेतली आहे आणि वाटणही करून घेतलेलं आहे. तर आता मुख्य रेसिपीकडे येऊ.
तेलावर छान मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा. तसं पाहिलं तर मिसळीचा Rassa बनवण्यासाठी फार काही घटक लागतात असं नाही, मोजकेच घटक असतात, पण याची चव मात्र छान यावी लागते आणि सगळी चव ही रस्स्यातच असते.
तर असा स्वादिष्ट Rassa बनवण्यासाठी आता मी याच्यामध्ये कढीपत्ता घातला आहे. यामध्ये नंतर हळद घालूया. आता हा कांदा आपला परतून झालेला आहे, तर इथे मी हा टोमॅटो पण घालते आहे. कांदा परतायचा याचा अर्थ अगदी ब्राउनिश करायचा आहे असं नाही, पण थोडासा खरपूस करायचा आहे, कारण याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोच असतो मिसळीच्या रस्स्यामध्ये आणि त्याचा वास खूप छान आला पाहिजे. तर हे टोमॅटोसुद्धा आता परतून घ्यायचे. तिखट घातलं आहे आणि यानंतर हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडेसे टोमॅटो आहेत ते परतले गेल्यानंतर स्मॅशी होतील, तोपर्यंत जरासं परतून घ्यायचं आहे. यामध्ये नंतर मटकी पण घालायची आहे. छान सगळं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मिसळीचा Rassa म्हणजे मटकीची आमटी असल्यासारखंच असतं. तर यामध्ये मोड आलेली मटकी वापरतात. तशी मी काल मटकी भिजत घालून मोड आणले, तर ही मोड आलेली मटकी यामध्ये घालायची आहे. ही पण थोडी परतून घ्यायची आणि त्यानंतर पाणी घालून शिजवायची. मिसळीमध्ये आपण बाकीचं जे साहित्य वापरतो त्याच्याबरोबर ही मटकी खायला खूप छान लागते, कारण ही मटकी शिजलेली पण असते आणि त्याच्याबरोबर हा कांदा टोमॅटोसुद्धा असतो. तर त्यामुळे आवडत असेल तर भरपूर मटकी वापरा. आम्हाला आवडते म्हणून मी या रश्श्यामध्ये भरपूर मटकी घालते. हॉटेलमध्ये जसा मिळतो तसा पातळ Rassa मी करत नाही आहे.
आता आता यावेळेला जे खोबऱ्याचं आणि कांद्याचं मिश्रण वाटलं होतं ते याच्यामध्ये घातलं आहे. मिक्सरच्या भांड्यातसुद्धा पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये सुद्धा पाणी घालायचंच आहे Rassa करण्यासाठी. तुम्ही मगाशी म्हटलं तसं या पद्धतीनं हे वाटण घालून बघा, आवडली तर मला नक्की सांगा. ही आता मटकी पण शिजेल आणि मगाशी भाजलेलं जे खोबरं आहे ते पण यामध्ये छान शिजेल. मी आत्ता हा जो घातला आहे तो कोल्हापुरी मिसळ Rassa मसाला या नावानं बाजारात मिळतो. तुम्हाला जर बाजारात सहज उपलब्ध झाला तर हा मसाला वापरून बघा. कोल्हापुरी मिसळ Rassa मसाला असं त्याचं नाव आहे. यामध्ये आता पाणी घालून आपल्याला हवी तेवढी पातळ अशा पद्धतीनं Rassa ठेवायचा आहे. मी मगाशी म्हटलं तसं याच्यामध्ये भरपूर मटकी आहे आणि आम्हाला जेवढी लागते तेवढ्या प्रमाणात Rassa आहे. तर यामध्ये मीठ पण घातलं आहे. मिसळ करणं हे काही फार कठीण काम नाही आहे किंवा असा काहीतरी वेगळा पदार्थ आहे असं पण नाही आहे. प्रत्येकाची पद्धतही वेगळी असू शकते. मी इथे माझी पद्धत दाखवली आहे.
या रश्श्यामध्ये अजिबात तेलाचा तवंग नाही आहे आणि पातळही नाही आहे. मटकी भरपूर वापरलेली.
यामध्ये छान कोथिंबीर घालूया. आता हा Rassa आपल्याला शिजवून घ्यायचा आहे छान. यामध्ये मटकी शिजवायची आहे, तोपर्यंत हे उकळवून घ्यायची. मटकी शिजली की आपण बाकीची तयारी करायला घ्यायची, म्हणजे मिसळ बनवायला घ्यायची. यामध्ये मी जसं सुरुवातीला सांगितलं तसं फोडणीचे पोहे वापरलेत.
तर मिसळ करायची असेल ना अशा पद्धतीनं त्या दिवशी सकाळी नाश्त्यालाच पोहे करायचे. म्हणजे काय होतं, शिल्लक राहिलेले पोहे किंवा थोडेसे जास्त करायचे पोहे,
म्हणजे मिसळीमध्ये आपल्याला ते पोहे वापरता येतात. आधी आपला मिसळीचा बेत ठरलेला असेल तर आपण ठरवून नाश्त्याला पोहे करू शकतो. तेल जेवढं आवश्यक आहे तितकंच वापरल्यामुळे या रस्स्यावर तेलाचा तवंग अजिबात दिसत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा आणि मलाही कळवा तुमची मिसळ कशी झाली आहे. आपण या पद्धतीनं तर देऊ शकतोच, पण नुसती मिसळसुद्धा खाऊ शकतो.